नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आज आलो आहे गुहागरला. गुहागरला आपला मित्र आहे शुभम साखरकर, त्याच्या घरी आलो आहे आणि त्याच्या घरी एकवीस दिवसाचा गणपती बाप्पा आहे. या अगोदर आपण ट्रॅव्हल करत करत ह्याच कारणासाठी गुहागरमध्ये पोहोचलो आहे आणि आत्ता आहे ना एकवीस दिवसाच्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आहे. सो या मिरवणुकीमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. आणि दरवेळी कसं आम्ही आमच्या इकडे आहे ना असं नदीपात्रात किंवा मग डोहामध्ये गणपती विसर्जन होतं, पण आज आपण समुद्रामध्ये, गावाकडे कोकणातल्या समुद्रावरती गणपती विसर्जन कसं होतं किंवा ही मिरवणूक कशी आहे एकवीस दिवसाच्या गणपती बाप्पाची, ती पाहणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि साखरकरांचा एकवीस दिवसाचा गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन वगैरे घेऊया आणि खरं तर पाटावरती गणपती बसून बाहेर कसा काढला जातो तो देखील थरार बघूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, साखरकर फॅमिलीच्या गणपती बाप्पाच्या एकवीस दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला बघा गर्दी किती झाली आहे. चला चला, साखरकरांचा गणपती बाप्पा जायला म्हणत नाही, भरपूर लाड केले शुभम तुम्ही.
हा, म्हणजे गणपती जाताना थोडासा जड येतो म्हणतात ना, तसं येतो.
हा हा, असं असतं
आमचा साखरकरांचा मोरया हा दरवर्षी जड येतो.
हा ना, म्हणजे तुम्ही एवढे लाड पुरवता त्याचे.
हो. <laughs> त्यात ह्या वर्षी एकवीस दिवस राहिला, त्यामुळे थोडे जास्त ऍड झालं.
हा हा ना, एकवीस दिवसाचाच असतो की दरवर्षी?
नाही, दरवर्षी दहा अकरा दिवसाचा असतो, पण या वर्षी एकवीस दिवसाचा झाला.
हा, अच्छा, काही स्पेशल नवस वगैरे होता की काय?
घरातील हा घरातील नवस वगैरे असतील तर मग ठेवतो.
हा, चला मिरवणूक देखील पाहणार आहोत. आला आला, लालबागला कसं म्हणतात, आला आला आला, मोरया आला.
साखरकरांचा मोरया आला.
फायनली गणपती बाप्पा बाहेर आलेला आहे. चला आता मिरवणुकीची तयारी होणार. मंडळी, आत्ताच आहे ना गणपती बाप्पाला विराजमान केलंय रथावरती आणि आपला मित्र भेटलाय रानवी गावचा. तुझं नाव कसं?
कुठलं चॅनल आहे तुझं?
माझं चॅनल आहे YouTube channel Saurabh Chougule blog आणि इंस्टावर माझ्या गावचं पेज आहे गावरानी या नावाने.
बरोबर. अच्छा, जाऊन नक्कीच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटून छान वाटलं सौरभ, भेटूया परत संकासूर येईल तेव्हा.
Thank you. नक्कीच नक्कीच.
आणि हा आपला मित्र आहे
रुपेश रुपेश
रुपेश वीर, याच्यासोबत आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत. सो या अगोदरचा व्हिडिओ आपण नंतर थोडा पोस्ट करणार आहोत, पण आजचा विसर्जनाचा आत्ताच पोस्ट करणार आहोत, कारण एकवीस दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. याचं देखील चॅनल आहे रुपेश वीर ब्लॉग्स.
रुपेश वीर ब्लॉग मोरया.
चला, गणपती बाप्पा मोरया.
चला मंडळी, फायनली आहे ना मिरवणूक समुद्राजवळ आली आणि रात्रीचे वाजले जवळ आठ आठ वाजले असतील, अंदाजे आठ वाजले असतील,
हो, आठ आठ वाजले. सॉरी, अरे साडेआठ वाजले.
साडेआठ वाजले, साडे अर्धा तास पुढे आहे. तर आता आपण समुद्रावरती, गावाकडे समुद्रावरती होणारा गणपती बाप्पाचं विसर्जन बघणार आहोत.
हो, रात्रीचं विसर्जन बघतोय पहिल्यांदाच.
पहिल्यांदा तू पण पहिल्यांदा बघतोय?
अं, माझं हे दुसरं वेळ आहे.
हा.
अं, मी अनंत चतुर्थीला आलो आहे मागच्या काही वर्षापूर्वी.
तो होता की राणी एका नगरात, तो होता की राणी एका नगरात, त्याने रचिला अहो त्या ओ गणोबा देव एका खोलीत, फुले आणोनी, अरे फुले आणोनी, पूजा करावी फुले आणोनी.
पूजा करावी फुले आणोनी, परती कापुराल्या वाती, पाचव्या वासाला कोण देव येती, ए, धुपाच्या वासाला कोण देव येती, ए, धुपाच्या वासाला गणपती येती, वाती, ए, धुपाच्या वासाला कोण देव येती, ए, धुपाच्या वासाला कोण देव येती, ए, धुपाच्या वासाला गौराई येती, ए, धुपाच्या वासाला गौराई येती.